नमस्कार. आज चोवीस फेब्रुवारी आणि आजपासून विदर्भाकडे पावसाला सुरुवात झालेली आहे आणि उद्या पंचवीस तारखेपासून तीव्रता पावसाची वाढणार आहे. गडगडाट, वादळी आणि गारपटी गारपीट होण्याचा अंदाज आहे. या संदर्भाची आपण आज माहिती बघूया, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला जर आपण बघितलं तर जवळपास सहा वाजेच्या आसपासची परिस्थिती आहे. आपण थोडासा व्हिडिओ जवळपास नऊच्या नंतर देतोय, जवळपास साडेनऊ पावणे दहा झालेत, त्याबद्दल क्षमा असावी. रोज मी प्रयत्न करतोय दोन दिवसापासून की व्हिडिओ देण्याचा, परंतु काही काही कारणामुळं आपल्यापर्यंत तो पोहोचला नाही. तर गडचिरोलीमध्ये उत्तर विभाग आणि दक्षिणेकडे काहीसं हलकासं पावसाचं वातावरण आहे. त्यानंतर चंद्रपूर, लातूर, नांदेड आणि नागपूरमध्ये काहीसं ढगाळलेलं वातावरण आहे. यामधून कसल्याही प्रकारच्या पावसाची शक्यता नाही. परंतु आज रात्रीची जर स्थिती बघितली आपण तर गडचिरोली आणि चंद्रपूरचा दक्षिणेकडील विभाग या ठिकाणी काहीसा हलका पाऊस किंवा काही ठिकाणी क्वचित मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. परंतु आता उद्या पंचवीस तारखेपासून वातावरणामध्ये मोठा बदल होणार आहे आणि खास करून विदर्भाच्या पूर्व विभागातून सुरुवात होईल. आपण याबद्दल देखील संपूर्ण माहिती शेतकऱ्यापर्यंत दिलेलीच आहे. तर गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी उद्या जवळपास चार साडेचार वाजेच्या आसपास पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. तसं तर टायमिंगनुसार देणं शक्य नाही, परंतु एक अभ्यासांती आपण प्रयत्न करतो की शेतकऱ्यांना जर एक आपल्याला जर कळत असेल की या टायमिंगला सुरुवात होईल अशा प्रकारची माहिती जर दिली तर निश्चितच शेतकऱ्यांना त्याचा फायदा होत असतो. तर जसं जसं उशीर होईल म्हणजे साडेपाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा ते परवा पहाटेपर्यंत आणि रात्रीपर्यंत पाऊस हा पश्चिमेकडे सरकत जाईल. थेट मराठवाड्याच्या परभणी, हिंगोलीपर्यंत, जालन्यापर्यंत, बुलढाण्यापर्यंत येण्याचा अंदाज आहे. आणि यामधूनच जे असेल तर खास करून लातूर लातूर त्यासोबत परभणी, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, यवतमाळ या ठिकाणी जे असेल तर विजांसहित मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. त्यासोबतच या ठिकाणी गारपीट होण्याची देखील जास्तीत जास्त शक्यता आहे. आणि त्याच्या खालोखाल जे वातावरण असेल तर पश्चिमेकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव या ठिकाणी देखील वातावरण बनेल, परंतु या ठिकाणी जास्तीची शक्यता नाही. म्हणजे तीव्रता जी असेल तर काही प्रमाणामध्ये गडगडाट होऊ शकतो, परंतु व्याप्ती जी असेल तर ती या ठिकाणी कमीच राहणार आहे. तर शेतकऱ्यांनी काळजी घेणं उद्या गरजेचं आहे. जसं की वातावरण बनलं तर आपले जे पाळीव प्राणी असतील तर ते नक्कीच आपले सुरक्षित ठिकाणी बांधा, कारण की या ठिकाणी गारपीट, वादळी पाऊस अशा घटना होण्याची शक्यता आहे. विजांच्या देखील दुर्घटना होऊ शकतात, कारण की हे वातावरण अतिशय तीव्र आहे. त्यानंतर आपण जर सव्वीस तारखेची जर परिस्थिती बघितली तर सव्वी सव्वीस तारखेला देखील पावसाचा जो जोर असेल तर तो मराठवाडा आणि विदर्भामध्येच राहण्याचा अंदाज आहे.
आपण थोडंसं चेंज करून घेऊ. जर बघितलं आपण तर मराठवाडा आणि विदर्भामध्येच जोर राहण्याची शक्यता आहे आणि धाराशिव त्यासोबत सोलापूरच्या काहीसह पूर्वेकडील विभागामध्ये आणि बीड त्यासोबत अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव इथपर्यंत पावसाचा सव्वीस तारखेला अंदाज आहे. आणि सत्तावीसला देखील ही स्थिती जवळपास मेंटेन राहील, परंतु जास्तीची जी शक्यता असेल तर ती विदर्भाच्या उत्तरेकडील विभागामध्ये सत्तावीस तारखेला या ठिकाणी तीव्र वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर आता आपण बघूया हवामान विभागाचा काय अंदाज आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पंचवीस तारखेला जर आपण बघितलं तर हिंगोली, नांदेड या ठिकाणी मेघगर्जनेसह आणि विजांसहित पावसाचा अंदाज आहे. तर बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या ठिकाणी विजा, मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह पाऊस त्यासोबत गारपीट होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. त्यानंतर परभणी आणि लातूरमध्ये हलका पाऊस किंवा मध्यम पाऊस आणि हलका गडगडाट होण्याची शक्यता आहे. सव्वीस तारखेला जर आपण बघितलं तर बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा या ठिकाणी विजा, मेघगर्जना, वादळी पाऊस आणि या ठिकाणी देखील गारपीट होण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. त्यासोबतच परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी जे आहेत तर मेघगर्जनेसह पावसाचा हवामान विभागाचा अंदाज आहे. जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या ठिकाणी जे असेल तर हलका मध्यम पाऊस किंवा हलका गडगडाट होण्याचा अंदाज दिलेला आहे. बाकी ठिकाणी कसल्याही प्रकारचा धोका हवामान विभागाने दिलेला नाही. त्यामुळे विदर्भामध्ये पुढील तीन दिवसामध्ये पंचवीस, सव्वीस, सत्तावीस या ठिकाणी शेतकऱ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. अशाच प्रकारची माहिती बघण्यासाठी ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच जेणेकरून भविष्यामध्ये आपण मान्सून संदर्भात देखील चांगल्यापैकी माहिती देणार आहोत. मान्सून देखील दिलेलाच आहे, तर त्याची देखील आपल्याला माहिती मिळत जाईल. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.